अकोला शहरातून एक अतिशय विचित्र आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. यात बापलेक अचानक अशा पद्धतीनं गायब झाले की सगळेच हादरलेत. शहरातील दत्त कॉलनीत साईबाबा मंदिराच्या ओट्यावर ही घटना घडली आहे. रात्री नऊ वाजताच्या सुमारास तीन वर्षाच्या मुलीसह प्राध्यापक योगेश अग्रवाल मंदिरात उभे होते. यावेळी या ठिकाणी उभे असताना अचानक पायाखालची फरशी जमिनीत गेली आणि पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर alert maharashtra news ला जरूर सबस्क्राईब करा. योगेश अग्रवाल हे पती पत्नी आणि मुलीसह साईबाबा मंदिरात रात्री उशिरा दर्शनासाठी आले होते. मात्र मंदिराचा ओटा आतून पोखरलेला होता, त्यामुळे ते ज्या फरशीवर उभे होते त्या फरशीखाली पोकळी निर्माण झाली होती. याच कारणामुळे त्या ठिकाणी उभे राहताच फरशी जमिनीत गेली आणि ते देखील फरशीसह भुयारीत कोसळले. ते भुयार थेट विहिरीसोबत जोडलेलं होतं, त्यामुळे इथून ते विहिरीत जाऊन कोसळले. सुदैवाने एरवी पाणी असलेली विहीर यावेळी मात्र कोरडी होती. सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत झटाले यांचे अथक प्रयत्न आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी मिळून अग्रवाल यांना सुखरूप बाहेर काढलं. मात्र या घटनेत उंचावरून पडल्यामुळे अग्रवाल यांना आपला पाय गमवावा लागलाय.